सुधागड एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष आणि इतर मागासवर्गीय महामंडळाचे माजी अध्यक्ष वसंत गणेशमल ओसवाल यांचं नुकतंच दुःखद निधन झालंय. त्यानंतर राजकीय आणि सामाजिक तसेच सेवाभावी आणि धार्मिक आदी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केलाय. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी आज भेट देऊन ओसवाल यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलंय. यावेळी त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देखील दिलाय. चव्हाण म्हणाले की वसंतराव ओसवाल यांच्या रूपानं सामान्य माणसासाठी झटणारा लोकनेता हरपलाय. वसंतराव ओसवाल यांची राजकीय कारकीर्द पाहता त्यांनी विविध राजकीय सामाजिक पदे भूषवताना जिल्ह्याच्या विकासात्मक जडणघडणीवर अधिक लक्ष केंद्रित केलं होतं. यावेळी ओसवाल यांच्यासोबत माझे खूप स्नेहपूर्ण संबंध होते. अतिशय संयमी आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व होतं. त्यांनी पक्षविरहित समाजकारण आणि राजकारण करून एक आगळा वेगळा सन्मान राजकीय क्षेत्रामध्ये मिळवला होता. ओसवाल हे समाजाभिमुख सातत्यानं काम करणारे नेते आज आमच्यातून हरपलेले आहेत. याचं दुःख आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे, अशी खंत देखील मंत्री चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
खरं तर ओसवाल काकांबरोबर माझा तसा गेली काही राजकारणात आल्यानंतर आणि विशेष म्हणजे रायगडचं पालकमंत्री मला मिळाल्यानंतर तसा संबंध आला होता. एक अतिशय वेगळं असं व्यक्तिमत्व, राजकारणाच्या पलीकडे सामाजिक बांधिलकी ठेवून समाजासाठी आणि सामान्यांसाठी जे जे आवश्यक आहे ते कसं करता येऊ शकतं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं असणारं योगदान हे फार मोठं होतं. मी बऱ्याच वेळेला विविध निवडणुकींच्या माध्यमातून ज्यावेळेला मग ते शिक्षक कोकण मतदारसंघाची असो किंवा पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांचे कुटुंबियांबरोबर आणि त्यांच्याबरोबर नेहमी संबंध यायचे. महेश असतील किंवा गीताताई असतील यांच्यामुळे त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांबरोबर एक वेगळा असा ऋणानुबंध गेली वर्षानुवर्ष राहिला. आमचे भारतीय जनता पार्टीतील नेते आदरणीय सतीश धरपजी यांचा तर त्यांच्या कुटुंबियाशी फार वेगळे असे संबंध गेली वर्षानुवर्ष असल्यामुळे त्यांच्यामुळेच खरं तर या कुटुंबाशी एक वेगळं असा नातं होतं. गेल्या काही दिवसा अगोदरच त्यांची भेट झाली होती. अतिशय चांगल्या गप्पा या आमच्या दोघांच्या बऱ्याच वेळेला झाल्या. एक चांगलं व्यक्तिमत्व आणि समाजोपयोगी सातत्याने काम करणारं असं नेतृत्व की जे रायगड जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्ष काम करत होतं. समाजाला आणि विशेष करून शैक्षणिक क्षेत्राला फार मोठा आघात त्यांच्या जाण्याने झाला आहे असं मला निदान वाटतं. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती ईश्वर देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सर.